हा युनिव्ह्यूचा टू मेगापिक्सलचा डोम आणि बुलेट कॅमेरा पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि ह्याचा लाईव्ह व्ह्यू तुम्ही इथे अ, बघू शकता. हा कॅमेरा आदित्य ऑटोमेशन मध्ये.
हा युनिव्ह्यू कंपनीचा ओव्हल सिरीजचा एट एम पीचा कॅमेरा आहे. सध्या बर्फात आहे. हा तुम्हाला आदित्य ऑटोमेशनमध्ये अवेलेबल आहे. ह्या कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य, हा रात्री पण तुम्हाला कलर दिसेल, इनबिल्ट माईक आहे आणि हा तुम्हाला आता सध्या तिथं लाईव्ह टी व्हीवर दिसेल.
हा युनिव्ह्यूचा युनिआर सिरीजचा पी टी झेड कॅमेरा आहे. हा ट्वेंटी फाय एक्स झूम होतो आणि हंड्रेड किलोमीटर डिस्टन्स कव्हर करतो. यामध्ये ऑटो ट्रॅकिंग होतं आणि फेस डिटेक्शनही होतं. इथे लाईव्ह व्ह्यूमध्ये तुम्ही बघू शकता की फेस गॅलरीमध्ये फेस सेव्ह होतात आणि ह्या एक अ, याच्यावर क्लिक केलं एखाद्या फेसवर तर दहा सेकंदाचा व्हिडिओ पण रन होतो. हा कॅमेरा आदित्य ऑटोमेशनमध्ये सध्या अवेलेबल आहे.